भारत मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या वाहनाची तोडफोड, परिसरामध्ये भीतीचं वातावरण. श्रीरामपूर तालुक्यातील शिरसगाव येथील महाराणा प्रताप सोसायटी येथे भारत मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक शेख इसाक मास्टर यांच्या मारुती स्विफ्ट डिझायर MH 14 CK 2256 या वाहनाची अज्ञातांकडून तोडफोड करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. रविवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी पहाटे 12 ते 2च्या सुमारास हा प्रकार घडला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. शेख इसाक मास्टर हे गेल्या 10 ते 12 वर्षांपासून महाराणा प्रताप सोसायटी येथे वास्तव्यास आहेत. त्यांच्या गाडीवर भारत ड्रायव्हिंग स्कूलचा बोर्ड लावलेला होता. रविवारी सकाळी 5 वाजायच्या सुमारास त्यांना त्यांच्या गाडीच्या बाजूच्या खिडकीची काच मोठ्या दगडानं फोडलेली आढळली. ही तोडफोड जाणीवपूर्वक करण्यात आल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. या घटनेमुळे महाराणा प्रताप सोसायटी, शिरसगाव आणि श्रीरामपूर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. अज्ञात समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषींना लवकरात लवकर शोधून कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आपण पाहतात India Super News Marathi. Shrirampur प्रतिनिधी राजेंद्र देसाईंसह मुनीर सय्यद.